नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक अत्यंत उपयुक्त आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर अशा योजनेची माहिती घेणार आहोत. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे, पण अनेकदा त्याचं मेहनतीचं पीक जनावरं, जंगली डुक्कर, नीलगाय, हरणं यांच्यामुळे उद्ध्वस्त होतं. एका शेतकऱ्याला वर्षभर कष्ट करून जेव्हा पीक काढता येतं आणि तेच पीक रातोरात नष्ट होतं, तेव्हा त्याच्या मनावर किती मोठा आघात होतो हे आपण कल्पना करू शकतो. या सर्व समस्येचं एकमेव समाधान म्हणजे शेताभोवती मजबूत तार कंपाऊंड लावणं. पण तार कंपाऊंड करायला लागणारा खर्च हा शेतकऱ्यांसाठी परवडणारा नसतो. म्हणूनच सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तार कंपाऊंड अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तार कंपाऊंड करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत दिली जाते. काही जिल्ह्यांमध्ये पन्नास टक्के तर काही ठिकाणी साठ टक्क्यांपर्यंत अनुदान सरकारकडून दिलं जातं. उदाहरणार्थ, जर शेताभोवती तार कंपाऊंड लावण्यासाठी एकूण खर्च एक लाख रुपये आला, तर शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये किंवा त्याहूनही अधिक थेट सरकारकडून मिळतात. उर्वरित खर्च शेतकऱ्याने करायचा असतो. त्यामुळे मोठा आर्थिक बोजा शेतकऱ्यावर येत नाही. मित्रांनो, या योजनेचा उद्देश खूपच स्पष्ट आहे. शेतकऱ्यांचे पीक सुरक्षित ठेवणे, त्यांच्या उत्पन्नात वाढ करणे आणि जंगली प्राण्यांमुळे होणारं नुकसान टाळणे. अनेकदा शेतकरी कर्जबाजारी होण्यामागे पिकाचं नुकसान हा मोठा घटक असतो. म्हणूनच सरकार शेतकऱ्यांना मदतीचा हात देत आहे. आता प्रश्न असा पडतो की या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो? तर सर्वप्रथम अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे. शेताची नोंद सातबारा उतार्यावर त्याच्याच नावावर असावी. शेत पिकाखाली असणं गरजेचं आहे. एवढंच नव्हे तर काही वेळा गटाने देखील अर्ज करता येतो. म्हणजेच चार पाच शेतकरी एकत्र येऊन सामूहिक अर्ज करू शकतात. यामुळे खर्च आणखी कमी होतो. अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्र आवश्यक असतात. त्यामध्ये आधार कार्ड, सातबारा उतारा, शेताचा नकाशा ज्यामध्ये फेन्सिंग दाखवलेलं असेल, बँक पासबुक झेरॉक्स, अर्जाचा फॉर्म आणि पासपोर्ट साईज फोटो या कागदपत्रांचा समावेश होतो. ही कागदपत्र तयार ठेवल्यास अर्ज प्रक्रिया सोपी होते. आता पाहूया अर्ज कुठे करायचा. महाराष्ट्रातील शेतकरी हा अर्ज MahaDBT पोर्टलवर करू शकतो. हे पोर्टल शेतकऱ्यांसाठी सरकारकडून चालवलं जातं. MahaDBT पोर्टलवर लॉग इन करून तार कंपाऊंड योजना निवडायची आणि आवश्यक माहिती भरून कागदपत्र अपलोड करायची. अर्ज सबमिट झाल्यानंतर त्याची पडताळणी कृषी अधिकारी करतात. अर्ज मंजूर झाल्यावर शेतकऱ्याला काम सुरू करण्याची परवानगी दिली जाते. काम पूर्ण झाल्यानंतर बिलं, फोटो आणि पंचनामा सादर करावा लागतो. त्यानंतरच शेतकऱ्याच्या बँक खात्यावर थेट अनुदानाची रक्कम जमा केली जाते. अनेक शेतकऱ्यांनी ही योजना वापरली आणि चांगला फायदा घेतला आहे. काही शेतकरी सांगतात की तार कंपाऊंड लावल्यानंतर त्यांचं पीक जवळपास ऐंशी टक्के सुरक्षित झालं. जंगली प्राण्यांचं नुकसान थांबलं आणि त्यामुळे उत्पन्नात लक्षणीय वाढ झाली. हाच अनुभव हजारो शेतकऱ्यांचा आहे.
मित्रांनो, अर्ज करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. खोटी कागदपत्र देऊ नयेत, योग्य माहिती भरावी, वेळेत अर्ज करावा, पात्रता पूर्ण न झाल्यास अर्ज नाकारला जातो. सामूहिक अर्ज केल्यास खर्च कमी पडतो, त्यामुळे शक्य असल्यास शेजारच्या शेतकऱ्यांसोबत गटाने अर्ज करावा. सरकार ही योजना शेतकऱ्यांसाठीच चालवत आहे, त्यामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्याने तिचा लाभ घ्यावा. ही योजना फक्त तुमचं पीकच वाचवणार नाही, तर तुमच्या मेहनतीचा मोबदला मिळवून देईल. पीक वाचलं की थेट उत्पन्न वाढतं आणि शेतकरी सुखी होतो. म्हणूनच शेवटी एवढंच सांगतो की मित्रांनो, तार कंपाऊंड योजना ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुमच्या शेताचं रक्षण करण्यासाठी, तुमच्या कष्टाचं पीक वाचवण्यासाठी आणि उत्पन्न वाढवण्यासाठी आजच अर्ज करा. योग्य कागदपत्र सादर करा आणि सरकारकडून मिळणाऱ्या या अनुदानाचा लाभ घ्या. शेत सुरक्षित ठेवा आणि आत्मनिर्भर बना.